बरेच व्हिडिओ बनवले, शॉर्ट शॉर्टमध्ये बनवले, कारण की म्हटलं मी जेव्हा इन प्रोसेस असते त्यावेळेला तुम्हाला व्हिडिओद्वारे लाईव्ह लाईव्हला कसं होतं एकदाच येऊ शकतो माणूस, पण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ करून कशी पूजा केली हरताळकेची वगैरे असं सगळं तुम्हाला अपडेट देऊ शकते. म्हणून मी आत्ता आले लाईव्हला शॉर्ट व्हिडिओ झाल्यानंतर आपले. तर आता मी ना हे करते, काय नारळ जो आहे तो खोवून ठेवते, मोदकांच्यासाठी लागेल किंवा कसाही लागेल आपल्याला. गणपतीमध्ये नारळ लागतोच लागतो, तर मी खोवून ठेवते आता. तर तेव्हाच लाईव्हला आले म्हणजे तुमच्याशी पण गप्पा मारता येतील एकीकडे. हे बघा, हे असं माझ्याकडे मशीन आहे. हे ना याला पाणी लावायचं फक्त आणि असं हलत नाही, मग ते पाणी लावलं की ते हलत नाही. आणि मग आपण ह्याच्यावरती नारळ खोवू शकतो. हाय, सकाळपासूनचे व्हिडिओ बघितले तुम्ही, सगळ्यांनी लाईक केले त्याबद्दल धन्यवाद. लाईक काढून घेतला कोणीतरी, दिला आधी. सर मोदक करायचे असतील तर हे असं तुम्ही मशीन आणा, हे उपयुक्त मशीन आहे. आणि तुम्हाला पाहिजे तेवढाच नारळ खोवून ठेवायचा. घर घर फिरतंय हे. सो एखाद्या छोट्या डबीत हे असं तुम्ही ठेवू शकता खोवून. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगू का? हाय, मी मस्त आहे. तर ही वाटी आहे ना, ही अशीच्या अशी जर फ्रीजमध्ये ठेवलीत तर पूर्ण अख्खं खोबरं पूर्ण निघतं. तर मी ही ट्रिक बरेच वेळा वापरते. लाईक कोणीतरी काढून घेतला, तुम्हीच का? मी नारळ खोवून ठेवतीये, गणपती आलेत ना तर मोदकांसाठी. हे आमचे घरचेच नारळ आहेत.
सो दोन तीन डबे आहेत माझ्याकडे. हे माझ्याकडे मशीन आहे बघा, हे चिकट असं ओट्याला. लोकांची तयारी, इतका वास येतोय ना, वेलदोड्याच्या पूड पूड करतंय कोणीतरी, त्याचा वास येतो इथे माझ्या घराच्या आजूबाजूला कोणीतरी करतंय. हे असं चिकटतं बघा, हे हलत नाही. पाणी लावायचं मग हे चिकटतं. सो घावन घाटलं जे करतात ना त्याच्यासाठी नारळ लागतो. गौरीमध्ये आमच्याकडे जो नैवेद्य असतो तो घावन घाटल्याचा असतो. कोणाकोणाला आवडतं घावन घाटलं? असं मी डबीमध्ये ठेवून देणार आहे हा नारळ. लाईक करा व्हिडिओला प्लीज, जेवढे लोक बघताय. हाय. अजून आज हरताळकेची पूजा केली आहे, दाखवते तुम्हाला, जरा दोन मिनटं थांबा. पहिले हे नारळ जे आहे ते खरवडून ठेवायचं आहे. केवढा जाड आहे बघा, खोबरं बघा किती जाड आहे. कॉमेंट्स रीड कर. हो हो करतीये, एकीकडे काम करतीये ना. हे बघ सगळं सांडलं खोबरं. जेवण केलंच नाही का? नाही, आज उपास आहे, आज व्रत असतं ना, हरताळका.
जेवण नाही केलं, पण जेवणापेक्षा जास्त खाल्लं, कारण साबुदाण्याची खिचडी खाल्ली. <laughs> त्यामुळे जेवणापेक्षा जास्त कॅलरीज गेलेल्या आहेत पोटात. तर ही खोवणी छान आहे, चिकटते आणि मस्त निघतं सगळं खोबरं वगैरे. जरा परत एकदा काढायचं सटकायला लागलं की. हे बघ, एखादा चमचा घे घ्यायचा, एखादा चमचा घ्यायचा आणि असं काढायचं सरळ. चांगलं चिकटतं हे माहितीये का, ओट्यावरती रबर आहे ना त्याला खालती. नारळ खोव खोवायला सोपं पडतं ह्याच्यामुळे. एक नारळाच्या एक नारळाचे मोदक होतील. थोडं ना त्याला हवा अशी जायला लागते. हा आता होईल. गरागरा फिरायला लागले ते. आईकडे ट्रॅडिशनल आहे खोवणी. राईसचे मोदक येते का तुला? हो येतात, तळणीचे पण मोदक येतात. आईची आहे ना ट्रॅडिशनल खवणी आहे, ती अशी सटकत नाही, ही जरा सटकते मधनं.
म्हणजे बास झालं एवढं खोबरं, हे नंतर काढेन मी, नाही का? का खलबत्त्याने असं हे करू सरळ? नको बाबा, ओटा बिटा तुटायचा नको. हे असं पण काढू शकता तुम्ही. हे सोलायचं मशीन असतं ना, त्याने पण काढू शकता. खिचडी हो, किचन ब्रोक होईल म्हणूनच थांबले मी, नकोच ते. हे ना फ्रीजमध्ये ठेवलं की सुटतं, पण खोबरं आहे ना असं हे होतं आणि या वाटीतनं लगेच एक मिनिटात निघतं. याचे आम्ही दडपे पोहे पण करतो. दडपे पोहे माहिती आहे का तुम्हाला प्रकार? हो, मोदकची रेसिपी ना उद्या दाखवेन. उद्या उद्या दाखवते, उद्या कि उद्याच किंवा परवा. ऑलरेडी भरपूर वेळा शोध केलेली आहे मोदकची रेसिपी. काय सारखेच खात असतो आम्ही मोदक. मोदक करंजी सारखी होत असते. शंकरपाळे, तिखट शेव, गोडी शेव. कसं काढू आता मला कळत नाहीये. बरंच खोबरं आहे कारण आतमध्ये. Snehal Gunjekar, hope you are fine. I am fine. हात धुवून हे ना ह्याच्यात ठेवून देते आता फ्रीजमध्ये वाटी. परतच्या वेळेला करू, दुसऱ्या वेळेला. आत्तापुरतं बास झालं, बरंच झालंय तरी.
I mean उद्यापुरतं बास झालं. हे बघा, हे होतं मशीन. ह्याच्याने मी खोबर खोबरं खोवलं. मस्त होतं, गोड गोड पाणी. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते मी आज काय केलंय. खूप छान एक गोष्ट केली आहे, पण चुकली आहे मी असं मला वाटतंय. दाखवते, पण मला महाग पडलंय असं मला वाटतं. तुम्ही जर खलबत्ता बघितलात ना नवीन आणलेला, काय कसली प्राइस? मशीन, कुठलं मशीन? हे बघा खलबत्ता, नवीन खलबत्ता. या मशीनची प्राइस, हे जुनं आहे, बरंच जुनं आहे, त्यामुळे मला आता रेट नाही आठवत आहे. पण ह्याला असं रबर आहे खालती आणि थोडंसं पाणी लावायचं ओ ओट्यावरती, हे बघा असं असं जरा जरासं पाणी लावायचं आणि असं चिकटतं मग ते. हे बघ चिक चिकटलं, मग असं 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 फिरवायचं, एकदम मस्त घट्ट बसलं. बघूयात आता हा कधी कधी एकदम घट्ट चिकटतं. हा अडीचशे तीनशे रुपयाला असेल, अडीचशे तीनशे, याच्यापेक्षा जास्त नाही. काय काय आता आजकाल बाजारात हे पण खोवून मिळतं, रेडी रेडी खोबरं पण किसून मिळ मिळतं. पण आमच्याकडे नारळ खूप असतात ना, त्यामुळे मी हे मशीन घेतलं.
करंजा मोदक करायला ड्राय कोकोनट असते. हो बरोबर, तेच ना. जी मांजरं काहीतरी करतायत उद्योग. एक इथंच बसलाय, एक काहीतरी उद्योग करतोय. राधानु प्रीत छे कानुडानी प्रीत छे, गोरी राधाने काढू का. मला या हाताने नाही करता येणार, डाव्या. उलटे हात से काम नहीं कर सकती मैं. झालं की, हे बघा, डन. गोरी राधाने काढो का गरबे पुरी पुरी रा, राधानु प्रीत छे कानुडानी प्रीत छे. माहितीये का गाणं ते? गोरी राधाने कालो का, म्हणजे राधा गोरी आणि कान्हा काळाच आहे असं त्या गाण्यात म्हटलेलं. रेन आहे का? रेन नाही आता, आत्ता नाहीये, रोज असतो. अष्टमना राधा राणी पूरमना असं काहीतरी गाणं आहे. एवढं खोबरं मी खोवून ठेवलं फायनली मोदकांसाठी. झालेलं आहे तयार खोबरं. हवंय का कोणाला पार्सल?
पस्तीस रुपयाला एक नारळ घ्या, पस्तीस रुपयाचं खोबरं. परत तुम्हाला खरवडून दिल्याबद्दल त्याचे दहा रुपये, असं फॉर्टी फाय रुपीजचं एवढं खोबरं आहे आमच्या झाडाच्या नारळाचं. आहे की नाही घरगुती इन्कम. मला पाहिजे मोदक पार्सल. <laughs> हो ना, तू इथे राहत असता तर दिलं असतं, तू इथे राहत नाहीस ना. हां बरं, आता तुम्हाला दाखवते मी अजून काय केले आज. हे बघा इथे ना, हे मला महाग पडलेलं आहे, पण डी आय वाय केलं मी. जसं हे मी विकत आणलं होतं रेडीमेड, हे काहीतरी असंच तीनशे रुपयाचं आणलं होतं, पण मी नापतोलवरनं डिंक मागवला एक. त्यांनी असं सांगितलं होतं की या डिंकाने कुठलीही गोष्ट चिकटते, पण तो डिंक इतका महाग होता आणि त्याने मी हे चिकटवलं. हे साठ रुपयाचं आहे आणि डि डिंक तीनशे रुपयाचा, म्हणजे केवढ्याला पडलं हे. हे रेडीमेड होतं आणि डी आय वाय हे होतं काहीतरी अडीचशे रुपयाचं होतं हे फक्त. आणि हे डिंक नापतोलवरनं आणलं आणि मी हे चिकटवलं, चिकटलं ते फायनली, पण हे महाग पडलं. आणि परत छोटी स्पेस आहे, ठीक आहे, पण माझे कप तर अरेंज झालेले आहेत, त्याच्यामुळे दिसतात का तुम्हाला छानपैकी. इकडे एक डी आय वाय आहे, इकडे एक डी आय वाय आहे. तर हे टाकून द्यायचं आणि हे आपलं खोबरं रेडी आहे. ते फ्रीजमध्ये डिफ्रीजमध्ये ठेवून द्या, जेव्हा मोदक करायचे असतील त्यावेळेला वापरा. हो ना, मग तेच सांगतीये, तेच सांगते, मूर्खपणा झाला. मी ती नापतोल टी व्ही बघत होते आणि टी व्ही बघताना ती ॲड बघितली. म्हणजे कधी कधी आपण खरंच अक्कल असून अक्कल शून्यासारखं वागतो. तर त्याच्यात त्यांनी काय दाखवलं होतं माहिती आहे का, या डिंकानी म्हणजे त्याने अशी ती ॲड केली आहे. ॲडचा कसा परिणाम होतो आपल्यावरती, प्रभावी एखादी ॲड असेल तर त्याचा आपल्या मनावरती असा परिणाम होतो ना, त्याने असं दाखवलं की आता हे तुटलेले खुर्च्या, तुटलेले टेबल हे आमच्या या डिंकानी असे चिकटतात आणि असं उचलून बिचलून दाखवलेलं. तुम्ही बघा, ती नापतोलवरती ॲड आहे. आणि काय पाण्यात विटा जोडलेल्या त्यांनी अशा डिंकानी आणि ते पाण्यात टाकलं तरी त्या विटा अशा चिकटलेल्याच राहिल्या वगैरे असं काहीतरी दाखवलं. तर मी म्हटलं वाव, हे किती छान आहे डिंक. मागवलं, एवढं महाग, तीनशे रुपयाचं डिंक. आणि पहिले स्टार्टला मी सकाळी प्रयत्न करत होते ना, ते काही चिकटत नव्हतं. ते दोन तीन वेळा असे कप लावलेले, पण मी तेच म्हटलं ना, मी प्रयोग करत राहते. हो, काही घ्यायला नको नापतोलवरनं त्या, एकदम बेकार साईट आहे. तर मध्ये एकदा मी ना थ्री डी बेडशीट्स, हे बघा आमचं मांजर बघा, हे बघा, हा बघा आमच्या कृष्ण कृष्ण बघा काय काय खेळतो, चमच्याने खेळत बसलाय आता. हे दुसरं आलंय, हे पण बसलंय इथे, हे पण आहे, चमच्याशी खेळत बसलंय. तर हा स्टोरी काय सांगत होते मी तुम्हाला, तर त्याच्यात त्यांनी असं दाखवलं तुटलेले खुर्च्या जोडल्या आहेत आणि त्या अशा उचलून दाखवल्या. आणि माझ्या बऱ्याच बऱ्याच वस्तू तुटलेल्या आहेत. मी म्हटलं वा छान आहे हे डिंक, थोडंसं लागेल, सगळं मस्त डी आय वाय होईल. पण मग तेच सांगते, सकाळी मी ते लावायचा प्रयत्न केला तर दोनदा ते निघून आलं. म्हटलं हे काही खरं नाही आहे, हे कप सगळे पडणार आपले. मग ते मी ना थोडा वेळ असं लावून चिकटून असं ठेवून दिलं, म्हणजे सकाळपासनं आत्तापर्यंत ठेवून दिलं. एक एक तासाभरापूर्वी मग मी ते कप लावले, ते चिकटले पण आता. पण खूप महाग पडलं, फेविक्विकनी पण झालं असतं हे काम. ते ॲडचा परिणाम कसा असतो बघा, कुठल्या कुठल्या ॲड असतात ना, इतक्या प्रभावी ॲड करतात ना ते, की असं आपण खूप म्हणजे ते ऑनलाईनवरती आपल्याला खूप छान दिसतात त्या गोष्टी, आणि घरी आल्यावर असं होतं काय हे, काय मागवलं मी असं. <laughs> म्हणून ऑनलाईनवरनं कधीही काही वस्तू घेताना जरा केअरफुलच राहायचं. म्हणजे ऑनलाईनवरती ती एडिट करून दाखवलेली असते आपल्याला गोष्ट. बरेच वेळा मुली पण, काही काही मुलं आपल्याला अशी ऑनलाईनवरती खूप सुंदर वाटतात, पण ते एडिटेड फोटो असतात. आणि जेव्हा आपण त्यांना प्रत्यक्षात भेटतो, प्रत्यक्षात कॉफ कॉफी बिफी कधी प्यायला गेलात तुम्ही त्या व्यक्तीला, असं माझ्या बाबतीत झालं होतं.
ऑर्कुट होत ऑर्कुट होतो तेव्हा. आणि एका मुलाला भेटायला मी कॉफी प्यायला गेले तर इतका घाणेरडा होता तो मुलगा, शी. आणि त्यांनी एडिट करून दाखवला होता तो फोटो, मला इतकं छान वाटलेलं, म्हटलं वाव मस्त आहे हा मुलगा. आणि भेटायला गेले, एवढं सोशल मीडियावरती सांगते मी, पण ठीक आहे, काय एवढं काय फ्रेंडशिप काय, अमेरिकेत तर सगळेजणं काय फ्रेंडशिप हे नॉर्मल आहे. पण हो, फिल्टर का चक्कर आहे सब. तर आज त्या ॲडमुळे मी फ कशी फसले बघा. आणि एवढीशी ट्यूब होती, एवढीशी ट्यूब तीनशे रुपयाला, मग ती फेविक्विक पण तीन पाच रुपयाला मिळते. आणि मला डी आय वाय मी खूप करत असते ना, त्यामुळे हो फेस, अहो तो मुलगा एकदम म्हणजे असा काळा कुट्ट आणि त्याचं सगळं म्हणजे चेहऱ्यावर वगैरे पण असं हे होते, डाग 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 होते. आणि <laughs> कॉफी प्यायला मी असं त्याने मला, तो म्हटला येणार आहेस का कॉफी प्यायला, तर मी म्हटलं ठीक आहे. ते ऑर्कुट वगैरे होतं त्यावेळेला, गेले आणि तो मुलगा इतका घाणेरडा होता दिसायला, शी. तसेच हे नापतोल साईट आहे, तीनशे रुपयाला डिंक विकला त्यांनी. त्याच्यात माझं आज काय काय आलं असतं, पूजेची तयारी आली असती, गणपतीची मला पूर्ण तयारी करायची ती आली असती. पण म्हणूनच ना ऑनलाईनवरती काही घ्यायचं नाही, जे समोर आपल्याला असं छान सरळ मार्केटमध्ये जायचं, जी वस्तू चांगली वाटते चेक करून बघायची आणि मगच घ्यायची. तसं हे डी आय वाय चांगलं निघालं आणि हे ट्राईड अँड टेस्टेड आहे, जे हे मी आणलेलं आहे ना, हे बघा, हे डी आय वाय, हे डी आय वाय म्हणूनच शॉप आहे. तर त्यांना अडीचशे रुपयात त्यांनी हे मला दिलं आणि हे व्यवस्थित म्हणजे त्यांच्याकडनं ट्राईड अँड टेस्टेड आहे, त्यामुळे ह्याने मला काही धोकाच दिला नाही, कारण की ते डी आय वाय शॉप म्हणूनच आहे. तर हे ए हे ट्राईड अँड टेस्टेड आहे, पण हे आज मी केलेला प्रयोग आहे, पण हाही झाला आहे सक्सेसफुल, नाही असं नाही. नाही ना, डिंकाला कसली पॉलिसी, डिंक आहे तो, डिंक, डिंकाला कसली पॉलिसी. फेविकॉलने पण हे चिकटलं असतं असं मला वाटायला लागलं. ॲडचा परिणाम झाला माझ्या मनावरती. आणि हे बघा, हे असं चिकटलं, हा प्रयोग सक्सेस.
अगं तू मांजर ते पण.
जर आम्ही ऑनलाईनवरती आहे, काढते मी दोघांना बाहेर. ते चला, आमच्या घरातले आलेत वरती, आता मी नंतर बोलते. पाच रुपीजमध्ये फिंगर चिक चिकट चिक चिटकत. हो हो ना, फेविक्विकच आणायला पाहिजे होतं, चुकलंच. म्हणून तर ॲड्सचा खूप हे असं परिणाम असतो, आपल्या मनावरती परिणाम होतो. मॉडेल्स पण खूप काही काही सुंदर दिसतात, पण त्या प्रत्यक्षात इतक्या काळ्या कुट्ट घाणेरड्या असतात. त्यामुळे एडिटेड असतं व्हर्जन बरेच वेळा. चला, आमच्या घरातले आलेत, बाय.
काळ पांढरं पण काढ बाहेर.